दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेत असताना दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या घडामोडी आपण पहिल्यांदा पाहणार आहोत. सगळ्यात पहिली महत्त्वाची घडामोड म्हणजे राज्यातली ही घडामोड आहे शिवसेनेचे आमदार pratap sarnaik यांच्या बाबतीतली. कारण यातली पहिली घटना म्हणजे pratap sarnaik यांच्या घरी आणि कार्यालयावर EDने छापेमारी केली आहे, तर त्यांच्या दोन्ही मुलांच्या घरावर आणि कार्यालयावर सुद्धा छापे टाकण्यात आले आहेत. कारवाईनंतर pratap sarnaik मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. तर दुसरी बातमी म्हणजे देशातील नागरिकांची चिंता वाढवणारी आहे. कोरोनाचा वाढता धोका लक्षात घेता देशभरातील मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजनचा पुरवठा करण्यात येणार असल्याची माहिती मोदींनी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये दिली आहे. तर महाराष्ट्रात टास्क फोर्स तयार करण्यात येणार असल्याचं, राज्यासह देशात पुन्हा लॉकडाऊन होणार का याबाबतचे मोदींनी संकेत दिले. तर तिसरी एक महत्त्वाची बातमी म्हणजे कोरोना लसीकरणाबाबत राज्यामध्ये टास्क फोर्सची स्थापना करण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी दिलेली आहे. आणि या सगळ्यामध्ये आता नेमकं कोरोनाच्या लसीबाबत काय पुढे माहिती येते ते बघावं लागणार. आणि याच तिन्ही बातम्यांमधल्या महत्त्वाच्या पहिली बातमी pratap sarnaikांच्या संदर्भातली आहे, कारण pratap sarnaik यांच्यावर EDनं कारवाई केलेली आहे. ही तीन दृश्य आपण बघू शकतोय. pratap sarnaik यांचं कार्यालय असेल, निवास असेल किंवा त्यांच्या मुलांची निवासस्थान असतील, या अशा विविध 10 ठिकाणी छापेमारी करण्यात आलेली आहे. तसंच सरनाईक यांचे निकटवर्तीय अमित चांडोळे यांच्या घर आणि कार्यालयावर ही छापेमारी करण्यात आलेली आहे. आता विहंग सरनाईक यांना चौकशीसाठी EDनं ताब्यात सुद्धा घेतलंय. आता EDचं पथक पूर्वेश सरनाईक, हा pratap sarnaikांचा दुसरा मुलगा आहे, त्याच्या घरी दाखल झालेलं होतं. चांडोळे हे टॉप्स ग्रुपचे ओनर आहेत. दिल्लीहून आलेली EDची टीम ही कारवाई करते. EDची ही कारवाई राजकीय सुडापोटी असल्याचं आमदार pratap sarnaik यांनी सांगितलेलं आहे. ज्यावेळेला कारवाईला सुरुवात झाली त्यावेळेला pratap sarnaik मुंबईमध्ये नव्हते. कारवाईनंतर काही वेळापूर्वी pratap sarnaik हे मुंबईमध्ये दाखल झाले. ही तीन दृश्य आहेत. Pratap sarnaikांच्या घरी EDनं छापा मारलेला आहे. दुसऱ्यामध्ये विहंग सरनाईक EDच्या ताब्यात आहेत. विहंग सरनाईक आणि पूर्वेश सरनाईक या दोघांच्याही घरांवर छापेमारी करण्यात आलेली आहे. pratap sarnaikांचं घर असेल आणि त्यांच्या दोन्ही मुलांची घरं आणि त्यांची कार्यालय अशा जवळपास 10 ठिकाणी EDनं छापेमारी केलेली आहे. या कारवाईनंतर शिवसेनेचे आमदार pratap sarnaik यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
हे प्रकरण नेमकं काय आहे?
ते आम्हालाही अजूनपर्यंत माहिती नाही, तेच आम्ही शोधतोय काय प्रकरण आहे.
पर ये क्यों आपको लग रहा है वेंडेटा पॉलिटिक्स की जा रही है?
अभी देखते हैं ना, मालूमात तो कर लेते हैं भाई, है क्या ही है, उसके बाद में रिएक्शन दी जाएगी.
नाही नाही, पण आता तुमचा मुलगा EDच्या ताब्यात आहे, काय तुम्हाला काही डिटेल्स आहेत नेमकं काय?
काही नाही, म्हणूनच ते आहे ना, हे काय प्रकरण आहे, काय आहे, कशाला बोलवले, हे आम्हाला काहीच याची माहिती नाही.
आपण बघितलं pratap sarnaik यांनी कारवाईनंतरची प्रतिक्रिया दिली आहे, ते मुंबईत दाखल झालेत. मात्र pratap sarnaik कोण आहेत यावर एक नजर टाकूया, कारण अचानक pratap sarnaikांच्यावर ईडीचा छापा पडलेला आहे. pratap sarnaik आपण बघतोय की ovala majiwadaचे विद्यमान आमदार आहेत. ते अनेक वर्ष शिवसेनेचे आमदार म्हणून तिथनं प्रतिनिधित्व करतायत आणि बऱ्याच वेळेला ते भाजपच्या विरोधातली भूमिका घेतायत असं सुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांचं म्हणणं आहे. यानंतर विहंग ग्रुप ऑफ कंपनीचे ते अध्यक्ष सुद्धा आहेत. त्यांच्या अनेक कंपन्या आहेत आणि त्यातीलच ही कंपनी आहे, ती म्हणजे विहंग ग्रुप ऑफ कंपनी. ठाण्यातील अनेक रिअल इस्टेट प्रकल्पांमध्ये सुद्धा ते सहभागी आहेत आणि अनेक वर्ष शिवसेनेचं या मतदारसंघातून ते प्रतिनिधित्व करतात. भाजप विरोधात आक्रमक विधानं करण्यात आघाडीवर असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच आपल्यावर ही कारवाई झाली अशी सुद्धा प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. शिवसेना नेत्यांचं सुद्धा हेच म्हणणं आहे. त्यानंतर बघूया त्यांची पुढची ओळख. अर्णव यांच्या विरोधात विधानसभेमध्ये हक्कभंगाचा प्रस्ताव pratap sarnaik यांनीच मांडलेला होता. ज्यावेळेला अर्णब गोस्वामी यांनी आक्षेपार्ह विधानं केलेली होती त्यावेळेला त्यांनी तो हक्कभंग मांडलेला होता, त्यावर सुनावणी सुद्धा झालेली आहे. त्यानंतर आपण बघूयात पुढचा एक मुद्दा, अन्वय नाईक प्रकरणी पुन्हा चौकशीची मागणी केलेली आहे. जे प्रकरण 2018 मध्ये घडलेलं होतं, अन्वय नाईक यांनी आत्महत्या केलेली होती, या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा चौकशीची मागणी केलेली होती. त्यांनी गृहमंत्र्यांची भेट सुद्धा घेतली. आणि त्या पुढचं म्हणजेच kangana ranaut विरोधात देशद्रोहाची मागणी करणारे सुद्धा आमदार pratap sarnaik आहेत आणि ही त्यांची ओळख आपण बघितली. मागच्या काही दिवसांपासून pratap sarnaik वारंवार अर्णब गोस्वामी असतील, kangana ranaut असेल किंवा भाजप असेल यांच्या विरोधामध्ये भूमिका घेताना आपल्याला पाहायला मिळाले. या सगळ्या pratap sarnaik यांच्या कारवाईवर ईडीनं जी कारवाई केलेली आहे, छापेमारी केली आहे, त्यावर शरद पवारांचं काय म्हणणं आहे बघूया.
आजच वर्तमानपत्रामध्ये किंवा टेलिव्हिजनमध्ये आपण बघितलं असेल की दिल्लीच्या सत्तेचा वापर लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी विरोधकांना नाउमेद कसं करायचं यासाठी वापरण्यात येते. हे चित्र शिवसेनेच्या एका विधानसभेच्या प्रतिनिधीच्या बाबतीत आजच आपल्याला ऐकायला मिळालं, बघायला मिळालं. आणि त्यामुळं विरोधकांची या पद्धतीनं सत्तेचा वापर गैरवापर करण्याची भावना असलेल्यांची स्थिती असताना सुद्धा समर्थपणानं राज्य चालवायचं ही गोष्ट तितकीशी सोपी नाही.
pratap sarnaik यांच्यावर ईडीनं छापेमारी केल्यानंतर आता आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. राज्यातल्या विरोधकांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे तीही बघूया.
EDने जर रेड टाकली असेल तर त्यांच्याकडे काही ना काही तक्रारी असतील किंवा त्यांच्याकडे काही मटेरियल असेल, त्याशिवाय ED raid टाकत नाही. मला याची कुठलीही माहिती नाही, कारण मी आता या दौऱ्यातच आहे, त्यामुळे मला या संदर्भातले डिटेल्स माहीत नाहीत, म्हणून मी त्याच्यावर बोलणार नाही. पण एवढंच सांगतो की ज्यांनी चूक केली नाही त्यांनी घाबरण्याचं कारण नाही. चूक झाली असेल तर कुठली एजन्सी असेल ती कारवाई करेल.
शिवसेना नेते आमदार pratap sarnaik त्यांच्या परिवारात अनेक कंपन्या ठिकठिकाणी EDने धाडी घातल्या. जर बेनामी कारोबार असेल, बोगस कंपन्या असेल, सरकारी पैसा भ्रष्टाचाराचा पैसा वळवला असेल, पार्क केला असेल तर कारवाई व्हायला हवी. आणि हे जे शिवसेना आणि त्यांचे मोठे मोठे नेते त्यांचा जो मुखिया आहे त्यांचे महापरिवार पण असेच उद्योगधंदे करतात, ते सगळ्यांना माहीत आहेत. EDच्या कारवाईचं स्वागत.
सरनाईक काही साधू संत नाही आहेत, तर तुम्ही आधी मीडियाने त्यांची माहिती घ्यावी आणि EDचा छापा पडला योग्य अयोग्य हे तुम्ही आधी दाखवा, मग आम्ही प्रतिक्रिया देऊ.
आणि pratap sarnaik यांच्या कारवाईनंतर विरोधकांचं काय म्हणणं आहे आपण बघितलेलं आहे. यानंतर महाविकास आघाडीनं मात्र, महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी मात्र भाजपवर सडकून निशाणा साधलेला आहे. बघूयात काय म्हणतात.
हे सरकार दबावाखाली येईल असं कोणाला वाटत असेल तर ते मूर्खाच्या नंदनवनात फिरत आहे. CBI असेल, ED असेल, काही असू द्या, काही झालं तरी हे सरकार आणि आमचे आमदार सगळे आणि नेते हे कोणालाही शरण जाणार नाही.
kangana ranaut आणि अमुक तमुक असं आहे की नाही, आपण जास्त होकल झालो, भुजबळ जास्ती होकल झाला चाल ही केस मागे पवार साहेब निवडणुकीच्या वेळेला भाषणं करायला लागले, ताबडतोब नोटीस. ठीक आहे, हे त्यांच्या हातचे जे बाहुलीच आहे ते सगळे, त्यांच्या दृष्टीनं ती दडपशाही नाही आहे, पण लोकशाहीच्या दृष्टीनं जर पाहिलं तर ही दडपशाहीच आहे.
नाही, हे सगळं म्हणजे खरं म्हणजे या संस्थांचा वापर राजकारण करण्याकरता होतो आहे, हे लोकशाहीमध्ये अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे असं माझं मत आहे. नाही, लोक समजतात, यातलं राजकारण सुद्धा लोक समजतात, समजून घेणार आहेत. मला काही अडचण वाटत नाही. आम्ही एक वर्ष यशस्वी रीतीनं पूर्ण केलं आहे, अनेक समस्यांचा सामना आम्ही यशस्वी रीतीनं केलेला आहे आणि पुढच्या काळात आम्ही पुढचा जो कालखंड आहे तो निश्चितपणे चांगल्या प्रकारे काम करणार आहोत, जनतेकरता काम करणार आहोत.
सर, रावसाहेब दानवे यांनी काल दावा केला की पुढच्या 2 महिन्यामध्ये भाजपाचं सरकार येणार आहे महाराष्ट्रात.
हे दावे त्यांचे कायम चाललेले असतात. दिवा स्वप्न म्हणतात, दिवसा स्वप्न पाहणं असे दिवा स्वप्न आहे त्यांचे, ते पाहत राहावे त्यांनी, त्याच्यात आनंद घ्यावा.
फडणवीसही काल म्हटले होते की मी पुढची शपथ घेईन ती पहाटे घेणार नाही, म्हणजे अजूनही त्यांना आशा आहे की आपण शपथ घेऊ शकतो.
मी येणार मी येणार म्हणणे इतकंच ते त्यांचं तसं सत्य घडेल.
की नेमकं याच्या बाबतीत काय आहे, शिवसेनेची याच्यावरची भूमिका काय आहे, हे सगळं प्रकरण नीट समजून नंतर त्याच्यावरती शिवसेनेची अधिकृत प्रतिक्रिया दिली जाईल. आता ह्या स्टेजला याच्यावरती कुठलाही निष्कर्ष आम्ही काढत नाही. सगळं प्रकरणाचा व्यवस्थित माहिती घेऊन मगच त्याच्यावरती भाष्य करणं हे उचित ठरेल.
आपण बघितलं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी भाजपवर निशाणा साधलेला आहे आणि या सगळ्यामध्ये जर आपण बघितलं तर संजय राऊत यांनी भाजपवर विखारी शब्दामध्ये टीका केली आहे. मात्र त्याला प्रत्युत्तर दिलंय विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी. प्रवीण दरेकर यांनी एक ट्वीट केलं आणि त्या ट्वीटमध्ये ते काय म्हणतात एक नजर टाकूया. प्रवीण दरेकर म्हणतात, pratap sarnaik घरी नसताना ईडीने धाड टाकली, यात कसली मर्दानगी असं म्हणणाऱ्यांना विचारलं पाहिजे की एक महिला घरी नसताना सर्व लमाजमा आणि फौजफाटा घेऊन तिचं ऑफिस उद्ध्वस्त केलं, यात कोणती मर्दानगी होती, असा सवाल प्रवीण दरेकर यांनी उपस्थित केलाय. या सगळ्यानंतर संजय राऊत यांनी भाजपला आणि ईडीला सुद्धा आव्हान दिलेलं होतं की आम्ही 100 लोकांची यादी देतो, त्या सगळ्यांची चौकशी ईडीनं करावी. त्यावर आता नितेश राणे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांनी आता संजय राऊत यांना प्रति आव्हान दिलेलं आहे. काय म्हणतायत हे नेते बघूया.
ED असेल किंवा अन्य कोणी असतील, त्यांनी राजकीय पक्षाची शाखा असल्याप्रमाणे काम करू नये. ज्यांचे आदेश ते पाळतायत आज, त्या पक्षाच्या 100 लोकांची यादी मी पाठवून देतो. त्यांचे काय धंदे आहेत, त्यांचे काय उद्योग आहेत, त्यांचं money laundering कशा प्रकारे चाललेलं आहे, निवडणुकीत कुठून पैसा येतो, कसा वापरला जातो, कुठे ठेवला जातो, कसा वाटला जातो, कोणाच्या माध्यमातून येतो, बेनामी काय आहे, नामी काय आहे, ही कल्पना ईडीला नसली तरी आमच्याकडे आहे. पण गेल्या काही वर्षापासून केंद्रीय तपास यंत्रणा, न्यायव्यवस्था, कायदा हा अलीकडच्या सत्ताधाऱ्यांचं गुलाम, चाकर आणि नोकर असल्यासारखं वागत असतील तर आम्ही पर्वा करत नाही.
मी त्यांना आव्हान देतो, त्या 100 लोकांच्या यादीची तक्रार त्यांनी ईडीत करावी. एकाही तक्रारीत तथ्य असेल तर मी या ठिकाणी शब्द देतो, त्याच्यावर कारवाई होईल. त्यामुळे जिथे कारवाई होते आहे तिथे कांगावा करू नका.
संजय राऊतांनी 100 नावं द्यावी, नितेश राणे 100 नावं देणार, 200 लोकांवर कारवाई झाली पाहिजे. मग पुऱ्या 200वर कारवाई झाली पाहिजे. होणार का? मग चला 100 नावं तुम्ही संजय राऊतांकडून घ्या, 100 नावं नितेश राणेंकडून घ्या, त्या 200 लोकांवर कारवाई झालीच पाहिजे अशी माझी मागणी आहे. मग संजय राऊतांनी पळ काढायचा नाही.
मग त्या पोलिसांच्या गराड्यामध्ये फिरायचं नाही. म्हणून जे बोलत असाल संजय राऊतजी, विचार करून बोललं पाहिजे. त्यांनी 100 नावं द्यावं ना, माझी 100 नावं तयार आहेत, मी पण देतो.
pratap sarnaik यांच्या घरी ईडीची कारवाई झाली आणि त्यानंतर आता महाविकास आघाडी आणि भाजपमध्ये आरोप प्रत्यारोप, आव्हानं प्रतिआव्हानं सुरू झालेली आहेत. या अगोदर pratap sarnaik यांच्या अगोदर कोणकोणत्या नेत्यावर ईडीची कारवाई झालेली आहे त्यावर एक नजर टाकूया. आतापर्यंत आपण बघतोय सोनिया गांधी यांच्यावर सुद्धा ईडीची कारवाई झालेली आहे, चौकशी करण्यात आलेली आहे, छापेमारी. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यावर सुद्धा ही कारवाई करण्यात आलेली होती. त्यानंतर शरद पवारांवर तर ईडीनी नोटीस बजावल्यानंतर जो काही राजकीय नाट्य महाराष्ट्रामध्ये घडलेलं ते संपूर्ण देशानं पाहिलेलं आहे. अजित पवार यांना सुद्धा ईडीनं नोटीस बजावली होती, त्यांच्यावर सुद्धा चौकशीचे आदेश देण्यात आले होते. त्यानंतर आपण बघितलं राज ठाकरे यांना सुद्धा ईडीनं नोटीस पाठवली होती, अख्खा दिवसभर राज ठाकरे यांची चौकशी सुद्धा करण्यात आलेली होती. त्यानंतर छगन भुजबळ यांना सुद्धा ईडीनं चौकशीसाठी बोलवले होतं, त्यांच्यावर सुद्धा कारवाईचा बडगा उगारलेला होता. त्यानंतर पी चिदंबरम यांच्या सुद्धा कार्यालय किंवा त्यांच्या मुलाच्या कार्यालयावर सुद्धा छापेमारी ed करून करण्यात आलेली होती. त्यानंतर जगनमोहन रेड्डी हे एक मोठं नाव आहे. त्यानंतर जगनमोहन रेड्डी हे मुख्यमंत्री सुद्धा झालेले आहेत आणि त्यानंतर बाबा सिद्दीकी जे काँग्रेसचे आमदार होते मुंबईतले, त्यांच्या सुद्धा घरावर ईडीनं छापेमारी केलेली होती. या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर ही दिवसभरातली महत्त्वाची मोठी बातमी होती. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची बातमी म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातल्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे चर्चा केली आणि या सगळ्यामध्ये त्यांनी काही वेळानंतर देशाला सुद्धा संबोधित केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि भीतीदायक गोष्ट म्हणजेच देशात पुन्हा कोरोना हातपाय पसरवण्याला सुरुवात केली असून वाढत्या धोक्याबाबत लसीकरणाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी संवाद साधला. या बैठकीमध्ये बोलताना पंतप्रधानांनी कोरोनावरील लसीच्या वितरणासंदर्भात सूचना केल्या. त्याचबरोबर कोरोनावरील लस कधीपर्यंत येईल आपण ठरवू शकत नाही अशी माहिती पंतप्रधानांनी यावेळेला दिली. देशातील सर्वाधिक कोरोनाचा प्रादुर्भाव असलेल्या 8 राज्यातील मुख्यमंत्र्यांशी त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला. वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा रुग्णालयांमध्ये ऑक्सिजनचा पुरवठा करण्याचं काम सुरू आहे. आपल्याकडे पुरेशा प्रमाण साधनं आहे, त्यामुळे पूर्व तयारी आणि पूर्ण तयारी करावी लागेल असं सुद्धा मोदींनी सांगितले. आता लोक कोरोनाला गांभीर्यानं घेत नसल्याचं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चिंता सुद्धा व्यक्त केलेली आहे.
इस चौथे चरण में लोगों को कोरोना की गंभीरता के प्रति हमें फिर से जागरूक करना ही होगा। हम एकदम से वैक्सीन पर शिफ्ट तो जिसको काम करना है करेंगे, हमें तो कोरोना पर ही फोकस करना है। हमें किसी भी हालत में ढिलाई नहीं बरतने देनी है। हाँ, शुरू में कुछ बंधन इसलिए लगाने पड़े ताकि व्यवस्थाएं भी विकसित करनी थी। अब हमारे पास टीम तैयार है, लोग भी तैयार हैं, थोड़ा आग्रह रखेंगे तो चीजें संभल सकती हैं।
तो जो जो चीज हम तैयार करें उसको जरा इंप्लीमेंट करें और हमें आगे अब कोई बढ़े नहीं इसकी चिंता जरूर करनी होगी, कोई नई गड़बड़ न हो। साथियों, आप भली भांति परिचित हैं कि कोरोना की वैक्सीन को लेकर इंटरनेशनली और नेशनली किस तरह की खबरें आ रही हैं। आज दुनिया में भी और देश में भी, जैसा अभी आपको प्रेजेंटेशन में पूरा डिटेल बताया गया, करीब करीब आखिरी दौर पर वैक्सीन के में काम पहुंचा है। भारत सरकार हर डेवलपमेंट पर बारीकी से नजर रखे हुए हैं, हम सबके संपर्क में भी हैं और अभी ये तय नहीं है कि वैक्सीन की एक डोज होगी, दो डोज होगी या तीन डोज होगी। ये भी तय नहीं है कि इसकी कीमत कितनी होगी, उसकी कीमत कितनी होगी, ये कैसी होगी। यानी अभी भी इन सारी चीजों के सवालों के जवाब हमारे पास नहीं है, क्योंकि जो इसके वाले हैं, दुनिया में जिस प्रकार के कॉर्पोरेट वर्ल्ड भी है उनका भी एक कंपटीशन है, दुनिया के देशों के भी अपने अपने डिप्लोमेटिक इंटरेस्ट होते हैं, WHO से भी हमें इंतजार करना पड़ता है। तो हमें ये इन चीजों को वैश्विक संदर्भ में ही आगे बढ़ना पड़ेगा।
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी पुणे दौऱ्यावर येणार आहेत. 27 किंवा 28 नोव्हेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी पुणे दौऱ्यावर येणार आहेत आणि त्यासोबतच 4 ते 5 डिसेंबरला 100 देशांचे राजदूत सुद्धा पुणे दौऱ्यावर येणार असल्याची शक्यता वर्तवली जाते आहे. सुरक्षा व्यवस्था आणि वाहतूक नियोजन या कारणामुळे दोन्ही दौरे एकाच वेळी शक्य नसल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे.
माननीय पंतप्रधान महोदयाच्या पुण्याचे दौऱ्याचा ऑफिशियल कन्फर्मेशन अजून यायचा आहे, परंतु जे प्राथमिक माहिती प्रशासनाला मिळालेली आहे त्याच्या अनुषंगाने सिरम इन्स्टिट्यूट आणि जेनोवा बायोटेक्नॉलॉजी एक वॅक्सिनची फर्म आहे जे हिंजेवाडीमध्ये स्थित आहे. या दोन ठिकाणच्या संभाव्य दौरा कार्यक्रम माननीय पंतप्रधान यांचा नियोजित होत आहे. याच्या अगोदर आपल्याला माहिती आहेतच की 100 राष्ट्रांचे राष्ट्राध्यक्ष म्हणजे अँबॅसेडर्स आणि काउन्सिल जनरल्स त्यांचा व्हिजिट पुण्यामध्ये ठरला होता, ते 27 तारखेला नियोजित होता. आता तो दौरा पुढे ढकलून 4 किंवा 5 डिसेंबरसाठी नियोजित होत आहे. मात्र त्याचे आधी माननीय पंतप्रधान यांच्या दौऱ्याची संभावना आहे.
आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी आता पुणे दौऱ्यावर येणार आहेत. नेमका पंतप्रधानांचा दौरा कसा असेल याविषयीच अधिक माहिती देत आहेत आमचे दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास.
दोन अत्यंत महत्त्वाच्या बैठकी सुरू आज राजधानी दिल्लीत झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी या दोन्ही बैठकीचा समारोप देखील त्यांनी केला. पण प्रथमतः जर बघितलं आपण 10:30 वाजता ही बैठक सुरू झाली, साधारणतः 1:30 वाजेपर्यंत ही पहिली बैठक होती. ज्या पहिल्या बैठकीनं जर बघितलं, ज्या 12 वाजेनंतर बैठक झाली त्या बैठकीमध्ये जर बघितलं तर ज्या राज्यांमध्ये कोरोनाचा प्रभाव आहे त्या राज्यांमध्ये काय अडचणी आहेत, कशाप्रमाणे केंद्र सरकार मदत करू शकतं, कशाप्रकारे सुविधा देऊ शकतं यावर विस्ताराने चर्चा केली. सोबतच राज्यांनी आपापल्या राज्याची काय महत्त्वाची माहिती आहे ते सुद्धा या बैठकीमध्ये, खास करून या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या बैठकीमध्ये सांगितली. सोबतच ज्या पद्धतीनं या बैठकीच्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अतिशय महत्त्वाचं एक वाक्य जे सांगितलं आणि ज्याचा समारोपाच्या वेळेस देखील त्याचा उल्लेख झाला की कुठल्याही राज्य सरकारांनी कोरोनाच्या मुद्द्यावरून राजकारण करू नये, कारण की अनेक राज्य जे भाजप शासित राज्य नाही आहे त्या राज्यात राजकारण होत आहे अशा प्रकारची चर्चा होती या बैठकीमध्ये. अतिशय सकारात्मक पद्धतीची ही बैठक झाली. त्यानंतर दुसरी जी बैठक झाली त्यामध्ये साधारणतः 12 वाजता ही बैठक सुरू झाली. साधारणतः त्यामध्ये एक अतिशय महत्त्वाचा जे निर्णय झालेला आहे, ज्याकडे अतिशय गांभीर्यपूर्वक आणि असं म्हणता येईल की व्हॅक्सिनच्या संदर्भात म्हणजे कोरोना लसीच्या संदर्भात हा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला की केंद्र सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली की हे संपूर्ण वितरण जे राहणार आहे कोरोना व्हॅक्सिनचं किंवा कोरोना लसीचं हे पारदर्शक पद्धतीने राहणार आहे. केंद्र सरकार व्हॅक्सिन विकत घेतील आणि राज्य सरकारला डिस्ट्रीब्यूट करेल म्हणजे वितरित करेल, अशा प्रकारचे पारदर्शक यंत्रणा असणार आहे. सोबतच एक जर बघितलं राज्य सरकारांना हे स्पष्ट करण्यात आलं आहे की आपल्याला जो 5% जो कोरोनाचा रेट आहे तो कसा कमी करता येईल यासाठी त्या प्रकारची व्यवस्था करायला पाहिजे, कारण की गेल्या काही महिन्यांमध्ये लोकांमध्ये प्रचंड पॅनिक होता, लोक अतिशय घाबरलेले होते, भीतीदायक होतं, ते वातावरण आता कुठेतरी निवळलं आहे असंही पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बोलताना ज्या पद्धतीनं राज्य सरकारांसोबत चर्चा करून एक प्रकारे सकारात्मक दिशेने पाऊल टाकण्याचा प्रयत्न केला.
राज्यामध्ये कोरोनाच्या लसीकरणाबाबत टास्क फोर्स स्थापन करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी दिलेली आहे आणि या सगळ्याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी अतिशय महत्त्वाची माहिती सुद्धा दिलेली आहे. सिरम इन्स्टिट्यूटचे संस्थापक आणि सिरम इन्स्टिट्यूटचे आदर पुनावाला यांच्याशी सातत्यानं आपण बोलतोय. महाराष्ट्रात लसीकरण कशा पद्धतीनं करावं, लसीचं वितरण कसं करावं या संदर्भात टास्क फोर्स देखील स्थापन करण्यात आलाय असं मुख्यमंत्री uddhav thackeray म्हणाले. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये कोविडचा अधिक प्रादुर्भाव असलेल्या देशातील 8 राज्यांची व्हीसीद्वारे बैठक घेण्यात आली. यावेळेला मुख्यमंत्री uddhav thackeray बोलत होते. तर आज राजेश टोपे यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली आणि त्यावेळेला त्यांनी अतिशय महत्त्वाची माहिती दिली. लॉकडाऊन करण्याची वेळ सध्या आलेली नाही, मात्र काही प्रमाणामध्ये निर्बंध लागू शकतात अशी माहिती त्यांनी दिली. बघूया टोपे काय म्हणाले.
खऱ्या अर्थाने त्यावर कंट्रोल करणं आवश्यकच असेल तर आपल्याला अशा स्वरूपाचे काही स्टेप बाय स्टेप निर्णय घ्यावे लागतील. जिथं 200ची संख्या आहे, पुन्हा काही आपल्याला कमी करता येईल का आणि आपल्याला त्याच्यावर निर्बंध आणता येतील का? किंवा रात्री आता आपण इथे मरीन ड्राईव्ह आहे, रात्री 11 आणि 12 आणि 1 वाजता सगळे खेटून खेटून बसलेले असतात, कितीतरी गर्दीच गर्दी असते, ती जर अनावश्यक असेल तर त्या ठिकाणी आपल्याला काही निर्बंध आणता येतील का? या संदर्भात आपण एक निश्चित प्रकारची एक SOP तयार करण्याच्या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री महोदयांचा मानस आहे, ते त्यांनी माझ्याशी पण बोलून दाखवले. आम्ही 4-5 जण उपमुख्यमंत्री वगैरे आम्ही सगळे बसून त्या संदर्भातल्या काही पुढचा धोका होऊ नये या दृष्टिकोनातून काही अशा स्वरूपाचे छोटे मोठे निर्बंध निर्माण करता येतील का या संदर्भात विचार निश्चित प्रकारे होणार आहे. परंतु लॉकडाऊनच्या बाबतीत अद्याप कुठलीही चर्चा नाही, त्यामुळे कोणी पॅनिक होण्याचं अजिबात गरज नाही.
आपण बघितलं लॉकडाऊनच्या बाबतीमध्ये कोणतीही शक्यता नाही आहे, मात्र चिंता व्यक्त केली आरोग्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, त्यामुळे गांभीर्यानं घेतलं पाहिजे असं सगळ्या नेत्यांचं आणि प्रशासनाचं मत आहे. एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. हा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर बातमी आहे उत्तर प्रदेशमधली, कारण उत्तर प्रदेशमधल्या योगी आदित्यनाथ सरकारनं आज दिवसभरामधला एक मोठा, सगळ्यात मोठा निर्णय घेतलाय, तो म्हणजे लव जिहादच्या बाबतीमध्ये. युपी सरकारनं लव जिहाद अध्यादेशाला मान्यता दिलेली आहे आणि या सगळ्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून लव जिहादवर कायदा आणू असं उत्तर प्रदेश सरकार सांगत होतं. त्यामुळे आता दबाव, धमकी, लग्न अशा घटनांवर चाप येऊ शकेल असा विश्वास योगींच्या मंत्रिमंडळाला वाटतोय. तर लव जिहादच्या कायद्याचं बिहार सरकारकडून शिवसेनेला अनुकरण करावं लागतंय असा टोला देवेंद्र फडणवीस यांना लगावलाय. व्हॅलेंटाईन डेला तरुण जोडप्यांना मारहाण करणारी शिवसेना कशी बदलली असा सवालही फडणवीस यांनी उपस्थित केलाय.
शिवसेनेला बिहारचं अनुकरण करावं असं वाटतं. महाराष्ट्रामध्ये एवढा प्रगत महाराष्ट्र आहे, त्या प्रगत महाराष्ट्राला बिहारचं अनुकरण करावं असं वाटणं आणि तेही राऊत साहेबांना, हे मोठं आश्चर्य आहे. पण एक गोष्ट आहे की सत्तेत आल्यानंतर माणसं कशी बदलतात. काल परवापर्यंत व्हॅलेंटाईन डेला देखील बसलेल्या जोडप्यांना मारणारी शिवसेना आणि 2014, 15, 16 साली लव जिहादवर त्या ठिकाणी अग्रलेख लिहिणारे राऊत साहेब आणि शिवसेना आता कसे बदलले आहेत हे आपल्याला पाहायला मिळत आहे.
आपण बघितलं देशभरातल्या आणि राज्यभरातल्या दिवसभराच्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा News18 लोकमतच्या खास बुलेटिनमध्ये आपण घेतलेला आहे. यानंतर या खास बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी.